नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज बिहार या ठिकाणी निवडणूक आयोगाच्या विरोधात इंडिया आघाडीच्या केलेल्या बंद आणि आंदोलनाबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. भारताच्या राजकारणामध्ये बिहारचा ज्या ठिकाणी उल्लेख होतो त्या ठिकाणी एक आंदोलन उभं राहतं. ही बिहार ही भूमी ही बौद्ध भूमी आहे आणि या ठिकाणी अनेक प्रकारचे राजकीय नेते झाले आणि देशाचं मिजाज बदलण्याचं, देशामध्ये परिवर्तन आणण्याचं काम जर कोण करत असेल तर बिहार. आणि या बिहारमध्ये असलेली 8 लाख लोकवस्ती आणि या 8 लाख लोकवस्तीमध्ये जवळजवळ मागासवर्गीय, OBC, SC, ST आणि मायनॉरिटीज म्हणजे मुस्लिम मिळून जवळजवळ 85% समाज आहे. आणि या 85% समाजावर जवळजवळ 3 ते 4% असलेलं ब्राह्मणीय वर्चस्व असलेली BJP राज्य करते आहे आणि नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली 15 वर्ष या ठिकाणी सरकार चालत आहे. असं असताना गेली 10 वर्षापासून भारतीय जनता पार्टीने जे काही आश्वासन बिहार जनतेला दिले आणि बिहारचा विकास करू, बिहारमध्ये स्मार्ट सिटी आणू, या सर्व विकासाला कुठेतरी खीळ बसलेली आहे आणि बेकारी निर्माण झालेली आहे. आणि त्याच्या दृष्टीनं इंडिया आघाडीचे तेजस्वी यादव जे RJDचे आहेत आणि काँग्रेसचे राहुल गांधी आणि कम्युनिस्ट पक्ष पप्पू यादव आदी मंडळी मोठ्या संख्येनं बिहारमध्ये निवडणूक आयोगाच्या एका निर्णयामुळे त्यांनी हा 9 तारखेला बिहारमध्ये बंद आणि आंदोलनाचा भूमिका आणि तो यशस्वी करण्यामध्ये ते यशस्वी झालेला आहे. मोठ्या संख्येने लोक रस्त्यावर उतरले आणि निवडणूक आयोग ही लोकशाहीचा गळा घोटते आहे, राज्यघटना संपू पाहत आहे, आपलं स्वतंत्र अस्तित्व करून सरकारच्या हाताचं पाऊल बनत आहे आणि याला कुठेतरी आळा बसावा म्हणून राहुल गांधी, तेजस्वी यादव हे लोकांना घेऊन रस्त्यावर उतरले आणि त्याचा परिणाम आज बिहारमध्ये दिसून आलेला आहे आणि ही लोन संपूर्ण भारतात पसरेल याबद्दल काही शंका नाही. बिहारच्या निवडणूक आयोगानं जी वोटिंग लिस्ट बनवलेली आहे त्या वोटिंग लिस्टमध्ये जन्माचा उल्लेख नाही, तर जो ज्याचा जन्म जिथे झाला तर जन्माचा उल्लेख करा आणि जन्म दाखले दाखल करा असा आदेश केला आणि मतदार याद्यांचं पुनर्मूल्यांकन करण्याचं धोरण केलं आणि त्यामुळं या ठिकाणची जनता एकदम भडकून उठलेली आहे.
कारण जन्मदाखल्यामुळं सर्वच काही जन्मदाखला देऊ शकत नाही आणि त्यामुळे बऱ्याच लोकांची वोटिंग लिस्टमध्ये नावं गायब होणार अशी शंका आली. आणि या ठिकाणी असलेले आदिवासी समाज, दलित समाज, मुस्लिम समाज, OBC समाज की ज्यांच्याकडे जातीचा दाखला नाही, ज्यांच्याकडे जन्माचा दाखला नाही, उपलब्ध होणार नाही, त्या लोकांना असं जाणीव झाली की आमची मतदार यादीतनं नावं कमी करण्यासाठी बिहार निवडणूक आयोगाचा हा डाव आहे. वास्तविक पाहता निवडणुका आता 2 ते 3 महिन्यावर आलेल्या आहे आणि आचारसंहिता 2 ते 3 महिन्यात लागणार आहे. निवडणुका याद्या तयार आहे आणि अशा वेळेला निवडणूक आयोग पुनर्मूल्यांकन करण्याचं जे काही धोरण आहे ते संशयास्पद निर्माण करणार आहे की महाराष्ट्र निवडणूक आयोग, महाराष्ट्र निवडणूक आयोग, हरियाणा निवडणूक आयोग याने अचानक काही नावं वाढवली, शेवटच्या टप्प्यात मतदान वाढवलं आणि त्यामुळं विरोधी पक्ष इंडिया आघाडीचं सत्ता येणारी महाराष्ट्रामध्ये आली नाही, हरियाणामध्ये नाही आली आणि यामुळे सरकारचा निवडणूक आयोगामार्फत सत्ता हस्तगत करण्याचा डाव आहे. हा विरोधी पक्ष इंडिया आघाडीला जाणीव झाली. इंडिया आघाडीचे राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाचं कडक भूमिका घेतली आणि त्यांनी न्यायालयिक लढाई लढण्याचा सुरुवात केलेली आहे आणि निवडणूक आयोगाचं च्या विरोधात हे खटले दाखल झालेले आहे. असं असताना आगामी बिहार विधानसभेमध्ये देखील त्याच पॅटर्नचा वापर करू, दलित मुस्लिम मायनॉरिटीची मतं कमी करू, आपलीच पोळी भाजायची आणि नितीश आणि भारतीय जनता पार्टी सत्तेवर आणायचा, येन केन करून NDAची सत्ता बिहारमध्ये आणायचं, हे काही धोरण सरकारनं ठेवलं आहे. आणि याचं कुठेतरी कोण कोण इंडिया आघाडीच्या विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना लागलं, तेजस्वी यादव यांना लागलं, लालू यादव यांना लागलं आणि त्याने बिहारमध्ये त्याची सुरुवात केली आणि एक आंदोलन उभं केलेलं आहे आणि त्याला सर्व पक्षीय लोक साथ देत आहे. बिहार ही बुद्धाची भूमी आहे. या ठिकाणी सामाजिक क्रांती झालेली आहे, अशोकाची भूमी आहे. इथे कुठलीच गोष्ट मान्य केली जात नाही आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे दोन गुजराती समाजाचे मोदी आणि शहा यांचं बिहार सारखं राज्य मानेल असं वाटत नाही. गेल्या 10 वर्षापासून मोदी आणि शहा सरकारनं दिलेले आश्वासनं ही बिहारच्या जनतेला रास झाली नाही. तेथील युवकांना नोकऱ्या नाही, बेकारी आहे, स्मार्ट सिटीचा अभाव आहे आणि त्याच्यातच सिंदूर ऑपरेशन राबवू, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यश मिळेल असं अपेक्षा करू, सिंदूर ऑपरेशन राबवून आपल्या हसत करून घेतलेला आहे आणि सिंदूर ऑपरेशनच्या माध्यमातून भारताची विदेश नीती फेल झाल्याचे दिसून आलेलं आहे. भारताला क्षती झालेली आहे. पाकिस्तान हा दहशतवादी राष्ट्र म्हणून कोणी घोषित केलेला नाही, पण भारताला कुठल्याच संपूर्ण जगामध्ये कुठल्याच राष्ट्राने पाठिंबा दिलेला नाही.
आणि भारत हा आक्रमक राष्ट्र आहे असं लोकांना वाटलं आणि त्यामुळं भारत एकाकी पडलेला आहे. जो पाकिस्तान ज्याला कोणीच विचारत नव्हता त्याला आर्थिक बळ मिळू लागलेलं आहे. जागतिक बँकेने त्यांना पैसा दिलेला आहे, चीनने त्यांना भरपूर मदत केलेली आहे, रशिया आणि तुर्की त्यांना मदत करत आहे आणि भारताचा पारंपरिक मित्र राष्ट्र असलेला रशिया देखील आपल्यापासून दूर झालेला आहे. आणि आपण अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्या देशानं मोदी हे वागत आहे आणि त्यामुळे भारताचं नुकसान होत आहे. अमेरिकेला पकडण्याच्या नादात भारत हा एकाकी झालेला आहे आणि एक जाणीव कुठेतरी बिहारसारख्या राज्यामध्ये झालेली आहे. बिहारमधनं अनेक लोक भारताच्या विविध राज्यामध्ये जातात, विदेशामध्ये जातात, आखातीमध्ये जातात आणि त्यांना त्या ठिकाणी रोजगार मिळतो. आणि भारतीय जनता पार्टीच्या नीतीमुळं, भारतीय जनता पार्टीच्या हिंदू मुस्लिम धोरणामुळं आखाती देशातील नोकरीवर गेलेल्या प्रत्येक भारतीय लोकांना नोकरीपासून हात धुन हा नोकरीपासून परत होण्याचा धोका संभवतो आहे आणि त्यामुळं भारत बेकारीच्या दिशेने चाललेला आहे. त्याच्यात अमेरिकेच्या ट्रम्प यांनी वाढवलेलं टेरिफ आणि त्यांची वाटलेली भाषा आणि वारंवार ते मोदी साहेबांचा करत असलेला अपमान, त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या विरोधात बिहारमध्ये एक असंतोष निर्माण झालेला आहे आणि तो असंतोष बिहार निवडणूक आयोगाच्या धोरणामुळे झालेला आहे. अचानक बिहार निवडणूक आयोगानं मतदार याद्यांचं पुनर्मूल्यांकन करण्याचं घेतलेलं धोरण आणि ही कुठेतरी बहुजन समाजाच्या, दलित समाजाच्या, मुस्लिम समाजाच्या विरोधात राहणार आहे. मुस्लिम समाजाची मतं कापण्याचं काम, मतदार यादीतनं नावं कमी करण्याचं काम चाललेलं आहे आणि जी बहुसंख्यांची मतं, बहुजन समाजाची मतं, अल्पसंख्याकांची मतं कमी करून त्या ठिकाणी बोगस मतदान करण्याचं, बोगस मतदान घुसवण्याचं धोरण आहे असं इंडिया आघाडीच्या राहुल गांधी यांना वाटलं आणि त्याच्या निषेधार्थ हा बिहारमध्ये आंदोलन उभं राहिलेलं आहे आणि बिहारची जनता रस्त्यावर उतरलेली आहे. दलित, मुस्लिम, मायनॉरिटी, काँग्रेसचे कार्यकर्ते, जेडीयूचे कार्यकर्ते, कम्युनिस्ट पार्टीचे कार्यकर्ते हे रस्त्यावर उतरलेले आहेत आणि एन केन प्रकारे बिहार हा भारतीय जनता पार्टीला हस्तगत करू द्यायचं नाही ही भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे आणि बिहार बंद हा 100% यशस्वी झालेला आहे. याचा प्रभाव किती भारतावर पडतो हे दिसून येणार आहे. या संदर्भात आपलं कमेंट्स करा आणि भारताची लोकशाही वाचवण्यासाठी इंडिया आघाडीने घेतलेले पाऊल आहे त्या संदर्भात कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.